नमस्कार मित्रांनो, आज आपण श्री स्वामी चरित्र कथासागर आणि उपासना यातील अध्याय क्रमांक चौदा बघणार आहोत. तर मित्रांनो, अध्याय चौदावामध्ये श्री स्वामी समर्थांची भक्ती कशी करावी याविषयी माहिती दिलेली आहे. श्री स्वामींची भक्ती व उपासना कशी करावी हे मज कसे माहीत असणार, तरी सुद्धा मी माझ्या अल्पबुद्धीस जे माहीत आहे ना ते सांगते. प्रातःकाळी सूर्योदयापूर्वी उठून आधी नामस्मरण करावे. डोळ्यांसमोर व मनात श्री स्वामींचे चरण आणून शुद्ध मनाने त्यास वंदन करावे. प्रातर्विधी, स्नानसंध्या इत्यादी आटपून आसनावर बसावे. पुन्हा मनामध्ये श्री स्वामींचे चरण आणून मूर्तीची विधिवत पूजा करावी. एकाग्रतेने शुद्धोदक घालावे. पंचामृत अर्पण करून पुन्हा शुद्धोदक घालून मूर्ती पुसून आसनावर ठेवावी. सुगंधी अष्टगंध लावून सुवासिक फुले वाहावीत. धूप दीप दाखवून नैवेद्य दाखवावा. धूप निरंजन ओवाळताना पूर्ण गोलाकार ओवाळू नये, उजवीकडून डावीकडे असे अर्धचंद्राकृती ओवाळावे. श्री स्वामींना नाना प्रकारचे खाद्यपदार्थ अर्पण करावेत. त्यात फळे, नारळ, विडा, दक्षिणा इत्यादी त्यांच्या पुढे ठेवावेत. षडोपचार पूजा करून धूपदीपार्दी अर्पण केल्यानंतर हात जोडून उभे राहावे. सद्भावनेने नमस्कार करून तोंडाने प्रार्थना, स्तोत्र अथवा श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. नंतर अशी प्रार्थना करावी की हे गजानन बाहू, सुहास्य वदना, काषाय वस्त्रा परिधाना, आपली भव्य व मनोरम मूर्ती सुंदर दिसत आहे. जय जय पुराण पुरुषा, लोकपाला, सर्वेशा, अनंत Bramhandnayak, वेददंद्या जद्गुरु, हे सुखधाम निवासिया करुणालायका वेनंदया जगद्गुरु, हे सुखधाम निरासिया करुणालया, तू भक्तांना तारण्यास अवतरला आहेस. अनंत रूपाने या पृथ्वी तलावर अवतार घेऊन भक्तांची दुःख तू दूर करतोस. तू अग्नी आहेस, तसेच वाराही तूच आहेस, आकाशही तूच आहेस, तसेच या पृथ्वी तलावरील पाणीही तूच आहेस. तूच पृथ्वीही आहेस, तसेच चंद्र सूर्यही तुझीच रूपे आहेत. विष्णू तूच आहेस व शंकरही तूच आहेस. विधाता म्हणजे ब्रह्मदेवही तूच आहेस, तसेच देवांचा राजा इंद्रही तूच आहेस. ज्या आठ दिशांचे पालन करते, जे अष्टदीपपालक त्यांच्या रूपानेही तूच आहेस. दान करणारा आणि दान घेणारा किंवा दान देण्याची बुद्धी उत्पन्न करणारा, ह्या सर्व रूपाने हे स्वामी समर्था तूच अवतरला आहेस. स्थावर आणि जंगम, स्थिर अस्थिर, चल अचल ह्या सर्व गोष्टी तू व्यापून टाकल्या आहेस. तुझ्या आदी मध्य अंत कोठेही दिसत नाही. तू निर्गुण असून सुद्धा सगुण रूपाने वावरतोस. हे ज्ञानमय विश्व तूच केलेस. तुझे वर्णन करताना वेदांची सुद्धा बोबडी वळते, शास्त्रे पुराणे सुद्धा थकली, श्री विष्णू श्री शंकर यांची मती सुद्धा कुंठित होते. अशा या अगाध अनंतरूपी परमेश्वराची स्तुती करता करता हजार तोंडे असलेले देखील थकतो, तेथे माझ्यासारख्या अल्पबुद्धी माणसाचा काय पाठ लागणार? तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराजा आपल्या चरणांवर मस्तक आहे. आपण तारा किंवा मारा, हे दीनानाथा, कृपेचा एक कटाक्ष तरी ह्या दासाकडे टाका, म्हणजे हा नरदेह पावन होईल. आपण आपल्या कृपेच्या सागरात ह्या माशाला म्हणजे मला कायमचा आश्रय द्यावा. माझ्या हातून जी दुष्कर्मे पापे घडली असतील त्यांचे निवारण करून जोपर्यंत मी या संसारात आहे तोपर्यंत सुख लाभून मरणोत्तर मोक्ष लाभावा. हा पार उतरण्यास कठीण असलेला भवसागर तरून पैलतरी जाण्यासाठी तुमची नामरूपी नौका मला प्राप्त होवो. तुमच्या कृपेने आशा, वासना, हत्यास कोणतीही कल्पना, भ्रांती, माया, मोह इत्यादी शत्रूंची बाधा न होवो. सदैव माझ्याकडून आपले गुणगान नामरूपी सेवा आनंदाने व सुखाने घडू दे. अज्ञानाचा अहंकार दूर होऊन ज्ञानरूपी सूर्य माझ्या हृदयात प्रकट होऊ दे. आपल्या कृपा प्रसादाने मन नेहमी शांत राहून कोणत्याही प्रकारच्या खोट्या अभिमानाची त्याला बाधा न होता नेहमी समाधानी राहू दे. चित्तात नेहमी तुमचे नाम राहो. सदैव हे मन तुमच्या भजनात रममाण हो. खोट्या आशा आकांक्षा मनात उत्पन्न न हो. नेहमी सज्जन व साधूंची संगत लाभू दे. हा भवसागराचा दुर्गम मार्ग तुमच्या नामरूपाने सुलभ होऊ दे. या व्यवहारिक जीवनात वावरत असताना मनाला कोणतीही भुरळ न पडता व असत्याचा त्याला स्पर्श न होता नित्य सत्याच्या विजयपथावर वाटचाल घडू दे. कुटुंबातील सर्व लोकांचा सांभाळ माझ्या हातून योग्य तऱ्हेने होऊ दे. सर्वांशी न्यायाने वागण्याची सद्बुद्धी देऊन माझ्यावर कृपा करा. प्रपंच व परमार्थाची वाटचाल सुलभ होण्यासाठी संसारात राहून तुमच्या नामाचा जप मी नेहमी करेल. त्यांना आनंद होऊन संतोष होऊन ते तुमच्या मनोरथ पूर्ण करतील व तुम्हाला ते वर देतील. तर मित्रांनो, दर गुरुवारी उपवास करावा. विधियुक्त षडोपचार त्यांचे पूजन करून सायंकाळी प्रदोषसमयी उपवास सोडावा. त्यामुळे सत्य असत्यासंबंधी बरे वाईट ओळखण्याची सद्बुद्धी तुम्हाला प्राप्त होईल. असा अनुभव कित्येक स्वामी भक्तांना आलेला आहे. श्री स्वामी समर्थांचा षडाचारी मंत्राचा जप प्रेमाने व समर्थपणे भावनेने करावा. हा जप कोणीही शुद्ध मनाने केव्हाही करू शकतो.
जात पात, स्त्री पुरुष असे याला कोणतेही बंधन नाही. स्त्रिया या मंत्राचा जप अनन्य भावनेने करून संसारात सुख शांती निर्माण करू शकतात. वेळप्रसंगी मूर्तीची व फोटोची पूजा अशक्य नसेल तर मानसरूपी पूजा करावी. मनामध्ये श्री स्वामींची मूर्ती आणावी. मनातल्या मनात किंवा मोठ्याने नामाचा जप देखील करावा. अशी मानस पूजा ही स्वामींना प्रिय आहे. हे स्वामी चरित्र सारामृत भक्तिभावाने नुसते वाचले जरी ना तरी काही पीडा व दोष असतील ते सर्व नाहीसे होतील. भक्तश्रेष्ठ संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगात रामभक्त हनुमानास उद्देशून म्हटले आहे की काय भक्तांच्या त्या वाटा मज दावाव्या सुभाटा. हे मारुती राया, तू रामाचा परमभक्त कसा झालास? कशा प्रकारे तू रामाची भक्ती केलीस? त्या भक्तीची वाट तू मला दाखव. हे स्वामी भक्तांनो, एक गोष्ट विशेष लक्षात ठेवा. शुद्ध मनाने केलेली कोणतीही भक्ती ही सर्वश्रेष्ठ आहे. मी कसा स्वामी भक्त आहे, रोज केवढा भक्त करतो, रोज किती जप करतो, अशी भक्ती करतो, अशी उपासना करतो, असे जो सांगत सुटतो ना त्याची भक्ती ही निष्कळ होय. अशा भक्तांकडे स्वामी समर्थ कधीच पाहत नाहीत, त्यांना ते कधीच प्रिय नसतात. मनोभावे तुम्ही नुसती पाना फुलांची पूजा जरी केली ना तरी ती देवाला फार आवडते. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा अध्याय इथेच संपतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा अध्याय आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला जर मागील अध्याय पाहायचे असेल ना तर त्यांची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर मित्रांनो, धन्यवाद. बोला श्री स्वामी समर्थ.